Rahaupdatenews.
हजरत पीर मुसा कादरी बाबांचा तलवार शरीफ मिरवणूक 16 जानेवारी रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीत निघाली. येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा कादरी बाबा यांचा 728वा उर्स शरीफ पार पडत आहे. 16 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजेपासून तलवार मिरवणुकीस जुनी नगरपालिका, तलवार भवन, भालचंद्र देशमुख यांच्या निवासस्थानापासून बाजारपेठ, माजी आमदार राजीवदादा देशमुख यांचे जुने घर व पाटणादेवी रोड, टाउन हॉल मार्गे तलवार मिरवणूक दर्गापर्यंत रात्री 8 वाजेपर्यंत मिरवणूक चालली. तलवार शरीफ ही परंपरानुसार सालाबादप्रमाणे देशमुख यांच्या घरातून निघते, तर संदल हे मुस्लिमांच्या घरातून निघते. हा इतिहास 727 वर्षांपासून आजपर्यंत कायम आहे. दरवर्षी तलवार पकडण्याचे मानकरी देशमुख कुटुंबातून वेगवेगळे असतात. यावर्षी 2025 हजरत पीर मुसा कादरी बाबांचा तलवार पकडण्याचा मान आदरणीय मोहित देशमुख यांना देण्यात आला, तर धुनी पकडण्याचा मान सार्थक देशमुख यांना देण्यात आला. तलवार भवन येथे सेवेकरी भालचंद्र देशमुख व नाझीमुद्दीन काजी हे सेवा व तलवार पूजन केले. तलवार मिरवणुकीत तलवार शरीफ दर्शन घेण्यासाठी भारताच्या कान्याकोपऱ्यातून लाखो भाविक आले होते. यावेळी चाळीसगाव शहरात पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला होता. दर्गा ट्रस्टी जमील मुजावर, बशीर मुजावर, फकीरा मुजावर, मुफीद मुजावर हे दर्गा येथे सेवा यांनी बजावली आहे. यावेळी आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख, जिल्हा बँक संचालक प्रदीप देशमुख, डॉक्टर नरेश देशमुख, मेडिकल असोसिएशनचे प्रदीप देशमुख, हाजी गफूर पहलवान, शेख अलाउद्दीन, मुराद पटेल, फकीरा मिर्झा, असलम मिर्झा व नगरसेवक मोठ्या संख्येने लाखो भाविक उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल SP Kavita Nerkar, DYSP Rajesh Singh Chavan, Rajesh Singh Chandel, police निरीक्षक किरण कुमार कबाडी, गोपनीयचे पंढरीनाथ पवार, भटू पाटील, SRPF police व पोलीस अधिकारी, कर्मचारी, नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.